नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर मित्रांनो, लास्ट टाईम पण आपण मार्गशीर्षच्या वेळी जी देवीचे जे मुखवटे असतात, वस्त्र, दागिने, हे कुठे स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचे आपल्याला मिळणार आहेत ते आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. आणि लास्ट टाईम पण त्यांची ब्लॉग शूट केला होता. कबूतरखान्याचे इथे एक त्यांचा स्टॉल आहे छोटासा आणि तिथे ते सेल करतात ते. तर खूप चांगला प्रतिसाद मिळाला, अजूनही ती व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये आणि खूप चांगला रिस्पॉन्स येतो आहे. म्हटलं आता जाऊन पण आपण शूट करूया परत. तर आपण आता जाणार आहोत त्या स्टॉलमध्ये. कसं जायचं ते व्हिडिओच्या पुढे देतो आहे. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया आता यावर्षी त्यांनी नवीन कोणकोणते पॅटर्न आणलेत.
तर मित्रांनो, आता मी आलो आहे Dadar Westला कबूतरखान्याच्या इथे. कबूतरखान्याचा जो सर्कल आहे तिकडून जर समोर एक गल्ली जाते, एक नंबर प्लॅटफॉर्म वेस्टर्न लाईनची जी रेल्वे स्टेशन आहे तिथे. तर इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहे श्री लक्ष्मी रेस्टॉरंट आहे. त्याच्या अगदी समोरच आहे टायटनचं जे एक शॉप आहे, टायटन आणि ओप्पोचं जे शॉप आहे मोबाईलचं, त्याच्या अगदी समोरच हे दादाचं स्टॉल आहे.
हे पहिलं हे कितीला आहे? यांची काय प्राईस आहे?
हे कोल्हा कोल्हापुरी नथ आहेत, त्याच्यामध्ये मोतीचे नथ आहेत, भारी भारी नथ आहेत, डायमंडवाले पण आहेत.
हां हां एक कितीला आहे?
वीस रुप वीस रुपयापासून स्टार्ट आहे, पन्नास रुपयापर्यंत नथ आहे बघा.
ओके, बघा वीस रुपयापासून स्टार्ट आहे, पन्नास रुपयापर्यंत.
हे
मस्त मस्त डिझाईन्स आहे.
हे बघा, अशी डायमंडवाली पण आहेत.
ओके
हे बघा, कानातले झुमके आहेत.
ओके, कानातले झुमके आहेत हे.
हां, हे वीस रुपयापासून आहेत, वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत आहेत.
कितीला? ओके, वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत.
हे मोत्यावाले तीस रुपयाला आहेत,
ओके, दाखवा मोतेवाली. हे बघा, या मोत्यावाल्यांमध्ये पण आहे. हे कितीला बोलले?
तीस रुपयाला.
तीस रुपयाला. ओके, हे बघा.
हो, आणि घ्यायचं असेल तरी काय दहा वीस रुपयाचा डिस्काउंट होईल त्याच्यामध्ये.
ओके, कमी जास्त होऊन जाईल इथे आल्यावरती.
हो.
त्यानंतर हे डोळे आहेत.
आणि हे बघा, डोळ्यांमध्ये साईज आहेत, डोळ्यांमध्ये सर्व साईज आहेत, लहान, मीडियम, एकदम लहान.
ओके ओके, बघा हे असे असे मोठे आहेत, हे छोट्यांमध्ये आहेत आणि हे छोटे. हे कितीला आहेत?
हे वीस रुपयापासून स्टार्ट आहेत, ऐंशी रुपयापर्यंत हे
ओके, वीस रुपयापासून ऐंशी रुपयापर्यंत. ओके,
सर्व साईज आहेत. हे लक्ष्मी यंत्र आहेत, हे पन्नास रुपयाला आहेत.
हां, हे कितीला आहे? ओके, लक्ष्मी आहे. छोट्या मोठ्यामध्ये पण आहे ना यामध्ये?
हो, हे छोट्यामध्ये तीस रुपयाला आहे, मोठ्यामध्ये पन्नासला आहे, पन्नास.
कितीला? ओके, छोट्यामध्ये तीस, मोठ्यामध्ये पन्नास. ओके
आणि असे मुकुट आहेत, हे फायबरमध्ये आहेत, हे शंभर रुपयाला एक पीस आहेत.
ओके ओके, शंभर रुपयाला एक पीस आहे. ओके, आणि हे सर्व महालक्ष्मीचे वगैरे?
हे हे महालक्ष्मीचे टू फिफ्टीला आहे, पण आम्ही कमी करून दोनशे रुपये,
ओके, टू फिफ्टीला आहे, दोनशेपर्यंत मिळून जाईल.
दोनशेपर्यंत होऊन जाईल.
ओके, आणि ते वाले डायमंडवाले?
आणि ज्या सेट वगैरे घेतला तर अजून कमीमध्ये मिळून जाईल.
ओके, हा कितीला आहे?
हा टू फिफ्टी आहे, हा टू हंड्रेडमध्ये होऊन जाईल डिस्काउंट.
ओके ओके, टू फिफ्टीला आहे, दोनशेपर्यंत मिळून जाईल आरामात. ओके, आणि तो हे बघा, कोल्हापुरी पॅटर्नमध्ये मोठे आलेत.
आणि दुसरे डायमंडवाले
हे कितीला दादा?
काय माहिती आहे, पाचशे रुपयाला आहे, पण तीनशे रुपयाला मिळून जाईल.
ओके, पाचशेला आहे, तीनशेला मिळून जाईल. आणि खूप मोठी साईज आहे बघा, छान वाटतं एकदम.
दुसरी अशीमध्ये पण आहे बघा, सेट लागेल.
ओके, हे कितीला?
हे कितीला?
चारशे रुपये.
ओके, चारशे रुपयाला आहे बघा, मस्त वाटतंय.
डिस्काउंट करून मिळेल, घ्यायचं असेल तर डिस्काउंट मिळेल.
ओके, हे बघा असं बॉक्स पॅकिंगमध्ये येतं हे. आणि जर पूर्ण सेट घेतला तर कितीला पडेल?
सेट घेतला तर नऊशे रुपयाला पासून आहे दादा, नऊशे तीनशे.
ओके, पूर्ण सेट नऊशे रुपयाला आहे. हे असे एकविराईचे मुकुटावर पण आहेत अशामध्ये. हे कितीला?
फायबर फायबरमध्ये आहेत.
फायबरमध्ये आहे बघा, आणि कलर थोडा वेगळा आहे यामध्ये बघा, सिंदूर कलरमध्ये.
यामध्ये कलर मिळतील, पाच कलर मिळतील.
हा हा कितीला बोलला आता?
हा पाचशे रुपये दादा, हे कमी करून मिळेल, डिस्काउंट करून मिळेल.
पाचशे रुपयाला आहे. ओके, कमीमध्ये पण मिळून जाईल. आणि तो काळूबाईचा पाच कलर आहेत त्यामध्ये.
तो कलर आहे त्याच्यामध्ये पाच कलर मिळतील.
हे बघा, काळूबाईचा एक आहे. वा, हा पण खूप छान आहे. पण तीच प्राइस आहे ना, फक्त यावरती डायमंड वर्क केलेलं आहे.
हो सेम, हो हो Same same.
Okay, मस्तच वाटतंय खूप.
हो
आणि त्यामध्ये छोटेवाले, तेव्हा त्यामध्ये छोटेमध्ये पण आहेत. ओके, हे बघा, हे असे छोट्यामध्ये मिळून जातील इथे. हे कितीला बोलला?
हे टू फिफ्टी.
दोनशे पन्नास रुपयाला ते बघा.
हे बघा, अशी त्याच्यामध्ये पॅटर्न मिळतील वेगवेगळे.
ओके, यामध्ये हे सर्व वेरियस पॅटर्न आहेत. ओके,
सिंगार, सिंगार हो,
हे देवीचा सिंगार. ओके, हा बघा, हा कितीला पूर्ण?
सिंगार पन्नास रुपयामध्ये दादा.
पन्नास रुपयाला पूर्ण आहे. ओके, हे वेगवेगळं काय असतं काय की तेच असतं? सेम सेम आहेत ना?
नाही नाही, हे सर्व सिंगार असतात त्याच्यामध्ये.
ओके
त्याच्यामध्ये दोन येतात, एक दुसरं शंभरवाला आहे, त्यामध्ये मोठा आहे, याच्यामध्ये छोटा आहे.
ओके ओके, छोट्या आणि मोठ्यामध्ये पण आहे.
पन्नास वाला मोठा. ते आपण सेट बनवलेला आहे समोर,
ओके, समोर जो सेट लावला आहे ना तो पण एक आहे. तो काय प्राइस आहे त्याची?
नऊशे रुपयाला आहे तुला.
ओके, हा जो समोर आहे तो नऊशे रुपयाला आहे आणि तो सातशे रुपयाला.
नऊशे रुपयाला आहे, तो सातशे रुपयाला आहे.
मी तुम्हाला तो जवळून दाखवतो. हे बघा, हे असे दोन आहेत त्याच्यामध्ये.
ही साडीमध्ये सहा नंबरपासून ते नऊ नंबरपर्यंत साईज मिळते याच्यामध्ये.
ओके, हां, हे कितीला?
ही दोनशे रुपयाला आहे, दोनशे, अडीचशे, तीनशे.
दोनशे रुपयाला. ओके, हां, यामध्ये किती कलर आपल्याला आहेत?
याच्यामध्ये सहा कलर मिळतील.
सहा कलर. ओके, हे सर्व कलर आहेत ना? हे बघा, हे सर्व कलर आहेत यामध्ये.
रेड,
हे बघा,
रेड, ब्लू, हे चार कलर, दुसऱ्यामध्ये सहा कलर पूर्ण मिळतील.
आणि हा आणि हा. ओके ओके, आणि ते ख त्यामध्ये
त्याच्यामध्ये पण सहा कलर. हे सात नंबर साईज आहे, हे अडीचशे रुपयाला आहे.
हा, ते कितीला? ओके, अडीचशेला आहेत.
याच्यापेक्षा मोठे मग नऊ नंबर साईज आहेत. हे बघा, याच्यामध्ये कलर दाखवतो.
हे बघा, हे सर्व कलर ऑप्शन्स आहेत यामध्ये. वा, हा एक कलर छान आहे बघा.
हा पण कलर मिळेल.
हे कितीला?
हे साडेतीनशेला आहेत,
साडेतीनशेला. बघा, हा एक कलर छान वाटतोय.
कमी करून होईल, डिस्काउंट करून मिळेल.
ओके, आणि हे सर्व डिस्काउंट करून तुम्हाला कमीमध्ये मिळून जातील. हे बघा, मस्त मस्त कलर ऑप्शन्स आहेत यामध्ये. आणि हे छोटेवाले दादा, हे वाले दोनशे रुपये.
हे दोनशे रुपये
हे बघा, यामध्ये पण मस्त कलर्स आहेत.
कलर मिळतील सर्वांमध्ये, पाच ते सहा कलर.
ओके, हे थोडे साध्या पॅटर्नमध्ये आहेत. हे बघा, असे कलर आहेत.
हे वाले कितीला?
हे हे शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपये. ओके.
अशी साडी आणि दुपट्टा येणार त्याच्यामध्ये.
हे बघा, साडी आणि दुपट्टा, म्हणजे नॉर्मल हवा असेल साधा तर हे असं येणार शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला येईल.
ओके. आणि हे यामध्ये कलर्स आहेत ना सर्व? ओके.
त्याच्यामध्ये कलर दाखवू का?
हां, ते बघा, यामध्ये कलर पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असे कलर आहेत यामध्ये. हे बघा, हा एक कलर आहे, ब्ल्यूमध्ये आहे. हा एक कलर आहे, येल्लोमध्ये पण छान आहे बघा, व्हाईटमध्ये आहे, पिंकमध्ये आहे आणि हा एक आहे.
हे सहा कलर आहेत.
हे कितीला पूर्ण सहा?
ते एकशे वीसला आहे, शंभर शंभरला आहे.
एकशे वीसला, शंभर शंभरला मिळून जातील हे तुम्हाला.
हे बरं दुपट्टा पण येणार, प्रत्येकी कलरचा दुपट्टा आहे.
ओके. यावरती जे मॅचिंग दुपट्टा पण मिळून जाईल आणि कलर पण भारी भारी आहेत एकदम. हे बघा, हे बघा, हे असे मोठ्या मोठ्यामध्ये पण आहेत. अडी अडीचशेला ना? ओके, अडीचशेला आहे, दोनशे दोनशेला मिळून जातील आणि कलर पण छान आहे. ते बघा, रेड आहे, ब्ल्यू आहे, ग्रीनमध्ये आहेत आणि असे कलर्स आहेत. हे बघा, मस्त मस्त डिझाईन्स आहेत यामध्ये. पिंकमध्ये आहे. असे सर्व कलर ऑप्शन्स आपल्याला आरामात मिळून जाणार आहे बघा. आणि ते आसन कितीला दादा? शंभर रुपये. ओके, ते आसन शंभर रुपयाला आहे, मोठी साईज आहे ते बघा. हे बघा, साठ साठ रुपयाला आहे, पन्नास रुपयाला डोर दोरल्याचं आहे, मिळून जाईल.
ते पन्नास रुपयाला आहे. हे बघा, असं डिस्को मनीमध्ये पण आहेत, ते पन्नास रुपयाला येईल.
ओके. हे किती? पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
ओके ओके, पाच डिझाईन वेगवेगळ्या आहेत त्यामध्ये.
त्याच्यामध्ये पाच व्हेरायटी आहेत, पाच डिझाईन वेगळे आहेत.
ते बघा, ते सर्व आहे.
हे बघा, हे पण सर्व डिझाईन.
हे बघा, अशामध्ये मिळून जातील.
दुसरे असं लॉंगमध्ये पाहिजे तर लॉंगमध्ये पण आहे.
ओके, हे कितीला लॉंगवाले?
हे लॉंगवाले शंभर रुपयाला आहेत.
लॉंगवाले शंभर रुपये. ओके,
आणि दुसरे ते पन्नास वीस रुपयाला आहे. हे बोरमाळा वीस रुपयामध्ये आहे.
हे कितीला?
वीस रुपयामध्ये.
हे वीस रुपयाला आहे बघा. मस्त मस्त. आणि यामध्ये पण डिझाईन्स वेगवेगळे आहेत. हे बघा, आरामात मिळून जातील. आणि खास करून आहे ना, इकडचे जे वस्त्र आहेत ना ते खूप छान आहेत. कलर ऑप्शन्स पण भारी भारी आहेत यामध्ये. हे बघा, सिम्पलमध्ये पण तुम्हाला भारी मिळून जातील. हे बघा, खणामध्ये पण आहेत. पिंक कलर, वाव. हे बघा, हे कलर मस्त आहेत. हे बघा, असे कलर ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये. छोट्यांमध्ये घेतलात तर छोट्यांमध्ये पण मिळून जातील इथे. हे बघा, कलर ऑप्शन भरपूर आहेत. छोट्यांमध्ये जर बघाल ना तर यामध्ये पण खूप सारे ऑप्शन्स आहेत. हे बघा, कलर ऑप्शन. दादा हे कितीला आहे?
ते तीस तीस रुपयाला आहे.
तीस तीस रुपयाला आहे छोट्यांमध्ये. हे बघा, हे असे आहेत.
हे कृष्णाचे कपडे, बाळकृष्णाचे कपडे,
कृष्णाचे कपडे आहेत, ते हवे असतील तर ते पण आहे. ते बघा, जर मोठ्यामध्ये घेत घेत असाल ना वस्त्र तर त्यामध्ये पण कलर आहेत. हे बघा, हे सर्व कलर आहेत. हे कितीला?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपये. येल्लो कलर आहे, ब्ल्यू कलर आहे, ग्रीनमध्ये आहेत. हे बघा, हे असे कलर ऑप्शन्स आहेत आपल्याला.
पाच कलर.
ओके, पाच कलर यामध्ये मिळून जातील.
हे बघा, हे कुठे आहेत डायमंड सजवलेले आहेत.
आता हे किती वाले आहेत?
तीनशे रुपये पण डिस्काउंट करून होईल दादा, कमी मिळेल.
ओके, तीनशेला आहेत आणि डिस्काउंटमध्ये आपल्याला होऊन जाईल. जर पूर्ण बघत असाल ना, जे डायमंड वर्क वगैरे केलेलं आहे पूर्ण फेसवरती आणि ओके, कोणकोणते दाखवू शकतो आता?
त्यामध्ये कलर डिझाईन डायमंड वेगवेगळ्या कलरचे मिळतील. आता इकडे नाही जास्त, पण ते मिळेल तुम्हाला घ्यायच्या वेळेस मिळेल.
ओके, हे बघा, हे असे आहेत सर्व. हे किती वाले आहेत?
ते टू फिफ्टीवाले
ओके, दोनशे पन्नासला आहेत हे सर्व. हे बघा, आणि कलर यामध्ये पण वेगवेगळे डायमंड वर्क वगैरे केलेले आहेत.
डायमंड
ओके, भारी भारी कलर्स आहेत यामध्ये पण.
असे पण वेगवेगळ्या कलरमध्ये मिळतील.
ओके, हा यामध्ये पण आपल्याला मिळून जातील.
मध्ये कलर मिळतील तुम्हाला.
हे बघा, फेसचे वेगवेगळे कलर आहेत यामध्ये. हे बघा. ओके, हे किती, हे कोणतं आहे? हे बघा.
सेलिंग जास्त या कलरमुळे त्या
ओके, कलर बघायचा एकदम म्हणजे डार्क शेडमध्ये कसा असतो त्यामध्ये.
डार्क शेड असल्यामुळे सेलिंग जास्त होते.
हे किती वाले आहे दादा?
ते दोनशे रुपयाला आहे.
हे दोनशे वाले आहेत. हे बघा, कपडा पण छान आहे. हे बघा. ओके, रेड कलर आहे, येल्लो आहे, ग्रीन आहे आणि ब्ल्यू पण आहे. दोनशे वाले आहेत हे बघा. ओके, हे जे बघतायत ते आहे आसन आहे.
डिझाईन मिळते.
हे काय दादा?
चुनरी आहे, चुनरी वेगवेगळ्या कलरची मिळतील, नऊ कलर.
चुनरी. ओके, हे चुनरी आहे. ओके, नऊ कलर आहे त्यामध्ये. कितीला आहे?
ते पन्नास रुपयाला.
ओके, पन्नास रुपयाला आहे. हे बघा, मस्त मस्त कलर्स आहे त्यामध्ये पण. हे बघा, पन्नास रुपयाला आरामात मिळून जाणार. आता तुम्हाला हे जे सेट लावलेत ना त्यामध्ये तुम्हाला दाखवतो.
ही वेणी आहे, वेणी अशी काढायची.
ओके, ते कसं करतात ते दाखवतोय. हे बघा, असं वर लावायचं आहे फक्त. देवीचा मुखवटा, कानातले, परत नथ आणि जे दागिने आहेत आणि पूर्ण वस्त्र हे सर्व येणार त्यामध्ये. बघा, हे सर्व मिळून जाईल आठशे रुपये. तर इथे खूप सारे आहेत सर्व, म्हणजे भारी भारी कपडे आहेत यामध्ये, म्हणजे देवीचे वस्त्र खास करून खणामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत. तर तुम्ही नक्की येऊन व्हिजिट करा, खूप चांगले चांगले आहेत. हा बघा, हा एक फेस आहे, हा पण एकदम भारी फेस आहे. बघा, हा कितीला बोललेला आता?
चारशे रुपये.
चारशे रुपये. ओके, हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि आता लवकरात लवकर सहा हजार सबस्क्राईब होत आहेत, पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. व्हिडिओ आवडली असेल तर त्यांना पण सबस्क्राईब करा सांगा. आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.